नमस्कार, महालक्ष्मी अकॅडमी ग्रुपतर्फे मी आपला Vikram Dalvi आपले स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी आम्ही रोज या भीमबांधाच्या परिसरामध्ये व्यायामासाठी येत असतो. त्याचबरोबर तिकडे बघा, ते पोहण्यासाठी एक असं निसर्गाचा स्विमिंग पूल सारखं ठिकाण आहे. त्या व्यायामानंतर आम्ही त्या ठिकाणी पोहण्या पोहणे सुद्धा हा सुद्धा व्यायाम करत असतो. त्याचबरोबर आज आपल्याकडे योगासनांची माहिती देण्यासाठी संकेत माने सर आलेले आहेत व ते आपल्याला या योगासनांची सविस्तर माहिती देणार आहे. चला आपण संकेत सरांशी संवाद साधूया. नमस्कार.
नमस्ते सर.
या सर, जॉईन व्हा. हे आपले करे सर आणि कोळेकर सर सुद्धा आलेले आहेत, ते सुद्धा या ठिकाणी व्यायाम करतात. तर संकेत सर, आज तुम्ही आम्हाला योग योगाचे प्रकार याच्याबद्दल सविस्तर माहिती द्यावी.
नक्कीच सर. पहा, आपल्या आरोग्याच्या दृष्टीने या स सध्याच्या काळामध्ये धावपळीच्या युगामध्ये आपल्याला आरोग्याकडे सर्वांचंच दुर्लक्ष होत आहे आणि अशा काळामध्ये आपल्याला जर आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, सुदृढ ठेवायचं असेल तर आपल्याला व्यायाम हा एक त्या मागचा एक उत्तम उपाय आहे असं आपल्याला जाणवतं. आणि आपलं जे आरोग्य जीवनशैली आहे सध्याच्या काळात, त्या जीवनशैलीमुळे आपलं आरोग्य ढासळत चाललेलं आहे. त्याचं प्रमुख कारण आहे असंतुलित आहार आणि भेसळयुक्त आहार आणि व्यायामाचा अभाव. हे तीन कारणामुळे आपलं आरोग्य आहे ते बिघडत चाललेलं आहे. त्यामुळे सर्वांनी आपलं आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर त्यासाठी व्यायाम, त्याच्यामध्ये योगासन असतील किंवा इतर काही हालचाली असतील याकडे लक्ष देऊन आपलं आरोग्य चांगलं ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. गेली तीन चार वर्ष आम्ही पहिल्यांदा दोघं जणांनी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आज जवळजवळ दहा ते बारा लोक या ग्रुपमध्ये जॉईन झालेले आहेत. दररोजची सकाळ आमची सहा वाजता सुरू होते. त्यामध्ये दीड किलोमीटर चालणे, दीड किलोमीटर धावणे, त्याच्यानंतर तीस मिनिट नॉनस्टॉप अशा विविध शारीरिक हालचाली आमच्याकडून केल्या जातात आणि त्यानंतर पंधरा मिनिटं हे योगासाठी दिले जातात आणि त्याच्यानंतर दहा पंधरा मिनिटं आम्ही स्विमिंग करतो. हे साधारण प्रत्येक दिवसाचं आमचं सकाळचं शेड्यूल असतं. त्याच्यामध्ये आत्ता सरांनी सांगितलं की योगासनाविषयी थोडीशी माहिती द्या. तर yoga हा शरीराच्या दृष्टीने अतिशय एक महत्त्वाचा भाग आहे आणि योगाला ही प्राचीन परंपरा आहे. भारतीय संस्कृती संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून योगाला खूप महत्त्व दिलेलं आहे. तर yoga हा आपल्या शरीर आणि मन या दोघांना संतुलित ठेवण्यासाठी एक महत्त्वाचा घटक मानला जातो. आपलं शरीराचं आणि मनाचं संतुलन साधण्याचं काम या योगाच्या माध्यमातून केलं जातं. योगासनाचे वेगवेगळे प्रकार आहेत.
तसंच योगासन करताना प्रामुख्याने तीन घटकांवरती आपल्याला भर द्यावा लागतो. त्यामध्ये आपल्या हालचाली आहेत, आपला श्वास आहे आणि आपलं ध्यान. ह्या तीन गोष्टीच्या माध्यमातून योगावरती आपण लक्ष केंद्रित करत असतो. आणि योगासनाचे जसे शारीरिक आणि मानसिक असे दोन्ही प्रकारचे फायदे आपल्याला सांगता येतील. तर आपण सर्वप्रथम योगासनाचे शारीरिक फायद्याविषयी जाणून घेऊया. तर योगाचे शारीरिक फायदे म्हटलं तर आपल्या शरीराची लवचिकता वाढते, शरीर सुदृढ होतं, शरीर मजबूत होतं. त्याचप्रमाणे कोणतीही दुखापत होण्याचा जो धोका असतो तो योगामध्ये कमी असतो. त्याचप्रमाणे आपल्या स्नायूंची बळकटी योगामुळे वाढते. आपलं वजन नियंत्रित ठेवण्यासाठी योगासन खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या शरीराची त्वचा सुद्धा एक टवटवीत होते आणि त्यामुळे आपल्या शरीराचं जे संतुलन आहे, एक एकंदर संतुलन ते व्यवस्थित राहण्यासाठी फायदा होतो. जसे हे शारीरिक फायदे आहेत त्याचप्रमाणे काही मानसिक फायदे सुद्धा योगाचे आहेत. शरीर हे yoga केल्याने मन आपलं शांत राहतं. शरीर आणि मन यांच्यातलं जे सामर्थ्य आहे, जे बळकटीकरण आहे ते चांगल्या प्रकारे होतं. कोणताही मानसिक तणाव जर असेल तर तो तणाव दूर होण्यासाठी आपल्याला योगाचा खूप फायदा होतो. त्याचप्रमाणे मन शांत राहतं, शरीर शांत राहतं. अशा प्रकारे योगाचे शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारचे फायदे आपल्याला होतात. आणि या ठिकाणी आम्ही आल्यानंतर एक पाच ते सहा प्रकारचे योगासन रोज करत असतो. त्यामध्ये ताडासन आहे, वृक्षासन आहे, त्रिकोणासन आहे आणि शरीराच्या प्रत्येक अवयवासाठी वेगवेगळ्या प्रकारचे yoga आहेत. पोटाचे असतील किंवा शरीरातलं आपल्या हृदयाची क्षमता आणि श्वासाची क्षमता हे करण्यासाठी प्राणायाम आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे yoga करून आपण आपल्या शरीराची सदृढता, मनाची शांतता या दोन्ही या गोष्टी योगाच्या माध्यमातून साधू शकतो असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
सध्या हार्ट अटॅकचं जरा प्रमाण जास्त झालेलं आहे. लोकांचे आहार आहे, संतुलित आहार नसणे, अजून वेगवेगळे कारण, तर त्याच्यासाठी एखादा योगाचा प्रकार आहे का, सांगता येईल का आपल्याला त्या गोष्टीसाठी उपयोगी?
आवाज हृदयाची आणि श्वासाची जर कार्यक्षमता वाढवायची असेल तर त्याच्यासाठी मला वाटतं प्राणायाम हा एक चांगला एक पर्याय त्याच्यासाठी आहे. प्राणायामामध्ये दोन तीन प्रकार आहेत. त्याच्यामध्ये आपण अनुलोम विलोम हा एक प्रकार आहे, त्याच्यानंतर कपालभाती हा एक प्रकार आहे आणि भ्रामरी अशी तीन प्रकार आहेत. त्या त्या तीन प्राणायाम केल्यानंतर आपण आपली हृदय आणि श्वास त्या दोन्हीचीही कार्यक्षमता आपण वाढवू शकतो असं या ठिकाणी मला वाटतं.
तर बघ, आपल्यासोबत संकेत सर होते, त्यांनी योगासनाबद्दल आपल्याला बऱ्याच प्रकारे चांगली माहिती दिलेली आहे. तरी आपण त्यांचे आभार मानूया. धन्यवाद.
धन्यवाद.